मरहट्टा हूँ, मारूंगा तो चढकर मारूंगा. उत्तरेत थैमान घालणारा हा महाराष्ट्र आहे. ना बटेगा न कटेगा, लढेगा पढेगा और आगे भी बढ़ेगा, असं वक्तव्य शिवसेना उपनेते नितीन बानगुडे यांनी केलंय. युपीचे सीएम योगी आदित्यनाथ यांच्या बटेंगे तो कटेंगे याला शिवसेना उपनेते नितीन बानगुडे यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. शरद पवारांना त्रास दिलेल्यांना अस्मान दाखवण्याची वेळ आली असल्याचं सांगत अजित पवारांवर त्यांनी टीका केली. माढ्यातील महाविकास आघाडीचे शरद पवार गटाचे उमेदवार अभिजित पाटील यांच्या सभेत बानगुडे पाटील यांनी आपलं मत व्यक्त केलंय.
निर्माण करणाऱ्यापासून सावध राहायला हवं. कुणीतरी आलं होतं परवा महाराष्ट्रात, बटेंगे तो कटेंगे. अरे हा हा महाराष्ट्र आहे. हातातला रुमणा बाजूला टाकून दिल्लीच्या तख्ताला धडका देणारा महाराष्ट्र, चिनाबच्या पल्याड जाऊन अब्दालीच्या नांग्या ठेचणारा महाराष्ट्र, बचेंगे तो और भी लढेंगे करत उत्तरेत थैमान घालणारा महाराष्ट्र, मरहट्टा हूं मारूंगा तो चढकर मारूंगा असं कडाडणारा महाराष्ट्र. हा महाराष्ट्र बटेगा, लढेगा, जीतेगा और आगे भी बढ़ेगा. त्या विचाराने आपल्याला पुढे जायला हवं. सगळ्यांना सोबत घेऊन जाणारं नेतृत्व म्हणून अभिजित पाटलांकडे आम्ही पाहतो. तुम्ही कुणी असा, 18 पगड जातींच्या विकासासाठी झटणारं नेतृत्व म्हणून अभिजित पाटलांकडे आम्ही पाहतो. आपण या निवडणुकीत तोही विचार करायला हवा. आज महाराष्ट्राची अवस्था विचित्र झाली आहे. खरं तर कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेला आईच्या सन्मानानं परत पाठवणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र, पण त्या बदलापूरला 3.5 वर्षाच्या चिमुरडीवर बलात्कार होतो. माणसं पेटून उठतात तर त्यांच्यावर लाठी हल्ला केला जातो. अंतरवाली सराटीमध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळवून आंदोलन चालू आहे तर तिथल्या माता भगिनींवर लाठी हल्ला केला जातो, वारकऱ्यांवर लाठी हल्ला, बारसू प्रकल्पग्रस्तांवर लाठी हल्ला. अरे राज्य कुणाचं आहे, कुणासाठी आहे? आम्ही कधीतरी या सगळ्या गोष्टींचा शांतपणे विचार केला पाहिजे. सर्व समाजाला पुढे घेऊन जाणाऱ्या, महिलांचा सन्मान राखणाऱ्या महाविकास आघाडीला आपण सत्तेत आणायलाच हवं, हे पहिलं लक्षात असू द्या. ज्यांनी शरदचंद्रजी पवारांना त्रास दिला त्यांना यावेळी आसमान दाखवायचंच आहे, हे पहिलं डोक्यात असू द्या. आणि परवा पवार साहेबांनी सांगितलं, पाडायचं तर साधं पाडायचं नाही, पुन्हा उठून उभा राहिला नाही असं पाडलं पाहिजे. त्यामुळे निश्चितपणे पुन्हा आपल्याला मी नम्र विनंती करतो आणि या विधानसभा निवडणुकीच्या 20 तारखेच्या मतदानाच्या दिवशी आपण अभिजित पाटलांच्या क्रमांक 2च्या तुतारी वाजवणाऱ्या माणसाचं बटन दाबून त्यांना विक्रमी मतानं विजयी करावं अशी विनंती आपल्या सगळ्यांना करतो. आपल्या सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद.